दिवस देखील आहे पण आज देखील राज्यात भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हान त्याच्यानंतर बारा ते जेवीसचा पाऊस पडणार आहे सगळ्यात जास्त पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मराठवाडा सगळीकडेच पडणार आहे पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की म्हणजे आज सात जूनपासूनच राज्यात मी म्हटलं होतं ना सहा जूनपर्यंत तुम्ही कामा आटपा सात जूनपासून म्हणजे आजपासून बघा दुपारी तीनच्या नंतर राज्यात ठिकठिकाणी थीक पाऊस सुरू होणार आहे काल देखील खूप ठिकाणी पाऊस झाला नाशिककडे झाला पुण्याकडे झाला दोंडकडे झाला आज देखील पहाटा सोलापूरकडे खूप झाला असाच पाऊस काय होणार दररोज वाढत वाढत जाणार आहे पण बारा ते वीसचा मात्र राज्यात मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा ज्यांचे कोणाचे आणखीन थोडे कामं राहिलेलं असेल तुम्ही अकरा जूनपर्यंत अकरा बारापर्यंत कामं आटपून घ्या म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा आणि ज्यांच्या शेतामध्ये पेरणीसाठी ओलं असं तर तुम्ही बारा तारखेपर्यंत पेरू शकता सोयाबीन जर पेरली तर तुम्हाला सांगतो सोयाबीन पेरल्याच्या नंतर एक दिवस सोयाबीनला शांत झोप पाहिजे म्हणजे पेरल्याच्या नंतर त्या दिवशी शांत झोप म्हणजे कशी की त्या दिवशी पाऊस यायला नाही पाहिजे पाऊस जर पडला तर ती थापून जाते म्हणून एक म मा, एक माहिती असं म्हणून सांगितलं पण राज्यात मात्र तुम्हाला सांगतो की बारा ते वीसच्या दरम्यान मुसळधार पाऊस पडणार आहे पण आज सात जूनपासून राज्यात भाग बदलत बदलत पाऊस सुरू होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा हे बीड जिल्ह्यातलं आग...